नमस्कार, मी पात्रे गिरीश व्यंकटराव, प्रभाग क्रमांक दहाचा उमेदवार. मला प्रचंड मताने ब- विजयी करा व तसेच कौशल्या दिलीप कांबळे हेही उमेदवार आहेत, यांनाही प्रचंड मताने बहुमताने विजयी विजयी करा व तसेच हमीदभाई शेख नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांनाही विजयी करा व मतदान करा. तिन्ही बट पंजाच्या समोरचे बटन दाबून विजयी करा.
प्रभागात कुठल्या अडचणी आहेत आणि आपण नगरसेवक झाल्यानंतर कुठली कामं प्रामुख्याने करणार आहात?
सर्वप्रथम मी जमिनी नावावर करून देण्याचा माझा पहिला प्रयत्न राहील व तसेच दोन्ही बोरवेल चालू करणार आहेत बंद केलेल्या. चोवीस तास पाणी आम्ही बोर चालू करून द्यावे व तसेच नळाचे पाणी नगरपालिकेचे पिवळे जरद पाणी येते, प्यायला सुद्धा लोकांना प्रॉब्लेम होत आहे.
हां.
लोक दवाखान्यात लहान लेकरावाला प्रॉब्लेम, संडास उलट्या होत आहेत.
बरं, अ, आपण राजकारणामध्ये नवीन आहात का आपल्याला मग राजकीय काही वारसा आहे?
मला काही रा राजकीय वारसा नाही आहे. मी सर्वप्रथम समाजकार्य करूनच राजकारणात आलेलो आहे. सगळ्याच्या अडीअडचणीला रात्री धावून जाणार व लोकांच्या पगारी म्हणा, राशन कार्ड म्हणा, असं इतर भरपूर सामाजिक सुविधा मी करून देण्याचा प्रयत्न करतो आहे. व तसेच मला माझ्या नेत्यांनी अभयदादा साळुंके यांनी अ, पक्षाचे तिकीट देऊन काम करण्याची संधी दिल्यामुळे मी त्यांचा आभारी आहे.